बांधकाम कामगार मोफत गृहोपयोगी वस्तू संचाचे वाटप नियोजनात अभाव. महिला पुरुष कामगार दोन दोन दिवस कार्यालयाबाहेर ताटकळत असतात उभे. महाराष्ट्र इमारत व बांधकाम क्षेत्र व्यवसायात काम करणाऱ्या बांधकाम कामगार आता गृहोपयोगी साहित्य मिळण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्र शासनाने बांधकाम कामगार यांना गृहउपयोगी साहित्य भांडे संच आता प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी वाटप सुरू केले आहे. धुळे जिल्ह्यातील बांधकाम कामगारांना बांधकाम कामगार महामंडळाकडून कुंडाणे, तालुका जिल्हा धुळे येथे गृह उपयोगी वस्तूंचे संच वाटप सुरू करण्यात आले आहे. परंतु या ठिकाणी वाटप करताना नियोजनात तफावत दिसून येत आहे. गोरगरीब बांधकाम कामगार महिला पुरुषांना दोन ते तीन दिवस आपला नंबर येण्याची वाट पाहत कार्यालयाबाहेर रांगा लावून बसून राहावं लागत आहे. त्यांच्या अन्न पाण्या वाचून हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात. कार्यालयाच्या बाहेर गर्दी झाल्याने तिथे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, सावली नाही, त्यात महिला कामगार असल्याने रात्री मुक्कामाची कोणतीही व्यवस्था नाही. बांधकाम कामगारांची गैरसोय होत आहे. हे अन्यायकारक आहे. सामाजिक कार्यकर्ते अभिलाल देवरे यांनी याबाबत आवाज उठवत बांधकाम कामगारांना त्वरित योग्य नियोजन करून गृह उपयोगी संच वाटप करण्यात यावा आणि त्यांची होणारी हेळसांड थांबवावी यासाठी आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल ऑफ इंडिया याच्या वतीने जिल्हाधिकारी गोयल यांना निवेदन देण्यात आले. त्याचबरोबर पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे तसेच नायब तहसीलदार संजय पवार यांना निवेदन देऊन बांधकाम कामगारांचा संच वाटपाचे त्वरित नियोजन करावे किंवा गावोगावी ग्रामपंचायत तालुकास्तरीय व्यवस्था करून गृहोपयोगी वस्तूंचे वाटप करावे. ज्या जागेवर बांधकाम कामगारांना वस्तू वाटप करताय तिथं सावलीची आणि स्वच्छ पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी. कर्मचारी वाढवून योग्य नियोजन करावे. तसं न करता सर्व लाभार्थ्यांना टोकन देऊन तारीख देऊन बोलवावे. महिलांना रात्रीचं तिथं ठेवू नये. बांधकाम कामगारांना नंबर लावताना कोणतीही गैरसोय होऊ नये, त्यांच्यावर वाईट वेळ येऊ नये. जर काही चुकीचं निदर्शनास आलं तर सर्वस्वी संबंधित ठेकेदार व प्रशासन आणि लोकप्रतिनिधी जबाबदार राहील ही नोंद घ्यावी.
आज महाराष्ट्र कामगार विभाग शासनाने दिलेले प्रत्येक कामगाराला घरेलू भांडे आणि भांडे घेण्यासाठी धुळे जिल्ह्यातून कानाकोपऱ्यातून आलेले सर्व कामगार बंधू भगिनी, तर सर्व कामगारांची एवढी दैनंदिन अवस्था झाली की विशेषतः रात्रंदिवस दोन दोन दिवस इथं राहून उपाशी, न पाणी न जेवण ना इथं सावलीची व्यवस्था, उन्हातान्हात लहान दोन दोन चार चार महिन्याच्या मुलांना सुद्धा काही महिला भगिनी घेऊन बसतायत. म्हणजे एवढी बिकट परिस्थिती आज प्रशासकीय अधिकाऱ्यांनी यांच्याकडे लक्ष देऊन आणि या कॉन्ट्रॅक्टदारला कुठंतरी आडा घातला पाहिजे. असं माझ्या आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे सर्व पदाधिकारी आणि मी वैयक्तिक अभिलाल देवरे आमची विनंती आहे. कारण भांडे घेण्यासाठी जे पण इथं येत आहेत, काही लोक चेंगराचेंगरेमध्ये तर काही लोक उन्हामध्ये बिकट अवस्थामध्ये त्यांचा जीव जाण्याची सुद्धा परिस्थिती येऊ शकते. आणि मला असं माहिती भेटली की मागे काही दिवसा पहिले एका म्हातारेला झटका सुद्धा उन्हाच्या वातावरणामुळे झटका सुद्धा आला. अशी अवस्था प्रशासकीय लोकांनी बघावी आणि एवढं मूग गिळून का बसले प्रशासकीय अधिकारी असं आम्हाला कुठंतरी शंका वाटते. म्हणून शासनाला आम्ही एकच विनंती करतो की या लोकांना काहीतरी न्याय द्यावा. या लोकांना फक्त देण्याचं जर काही आपल्याकडे असेल तर इथं येणाऱ्या लोकांना पाणी पाहिजे, इथं येणाऱ्या लोकांना सावली पाहिजे आणि माता भगिनी येत असतील तर त्याला प्रत्येक दिवसाला त्यांना सिक्युरिटी म्हणून इथं जर चार कर्मचारी असतील तर तुम्ही चारच्या जागेवरती दहा करा, कर्मचारी वाढवा, लोकांना जास्तीत जास्त लवकरात लवकर कसं भांडे मिळतील याची व्यवस्था केली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट जर आपण विचार केला तर पूर्ण जिल्ह्याच्या एका ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट न देता तर या कॉन्ट्रॅक्टदारने व्यवस्था केली पाहिजे की ज्याच्या त्याच्या तालुकावाई या सर्व लोकांना त्यांचा त्यांचा भांडे दिले पाहिजे. एवढी सर्व लोकांच्या वतीने, माता भगिनींच्या वतीने मी विनंती करतो आणि इथंच थांबतो. जय जय महाराष्ट्र.